प्रकार पहिला. नमस्कार, Desi Tadka Marathiमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतले, जे आपण भाकरीसाठी पीठ घेतो तेच हे पीठ आहे. पीठ एकदम बारीक असं दळून आणले. कुरडया करताना हे पीठ मी चाळून घेतले. आपल्याला पीठ चाळूनच घ्यायचंय. 2 कप तांदळाचं पीठ आहे. आपल्याला डबल पाणी घ्यायचंय. 1 कप पिठाला 2 कप पाणी, ह्याप्रमाणे मी 4 कप एवढं पाणी घालून घेतलंय. पिठावरती आपण कोणतीच प्रक्रिया केलेली नाही, साधं आपलं भाकरीचंच पीठ आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. वाळवणाच्या पदार्थात मीठ थोडं कमीच घालायचंय. आता इथे झाकण ठेवून मी पाण्याला उकळी काढून घेते. पाण्याला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत इथे मी पाव कप एवढा रवा घेतलाय. आपण पापडखार घालणार नाही, त्यामुळे मी ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात पाव कप एवढा रवा घालून घेतलाय. 2 कप पिठाला पाव कप रवा एवढं हे प्रमाण आहे. रवा मिक्सरमधून छान असा मी बारीक फिरवून घेतलाय, त्याचं एकदम पीठ असं तयार झालंय. रवा मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तो मी चाळून घेतला. रव्याचं पीठ आहे ते ह्या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. पापडखार आपण अजिबात घालणार नाही, त्यामुळे हे रव्याचं पीठ मी घालून घेतलंय. रव्याचं पीठ घातल्यावरती आपली कुरडई जशी पापडखार घातल्यावरती चौपट अशी फुलून येते, तशीच रव्याचं पीठ घालून सुद्धा आपली कुरडई एकदम चौपट अशी फुलते आणि एकदम कुरकुरीत अशी ही कुरडई आपली तयार होते. अजिबात ही कुरडई तेलकट होत नाही. मी आता हे रव्याचं पीठ तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलंय. पाण्याला सुद्धा आपली छान उकळी आलेली आहे. पीठ आपल्याला थोडं थोडं करूनच पाण्यामध्ये घालून घ्यायचंय. आता हे मी थोडं थोडं करून पाण्यामध्ये घालून घेते आणि मिक्स करून घेते. अशी पिठाची उकड काढली जाते आणि नंतर जसे मोदक वाफवतात तसं हे पीठ वाफवलं जातं. पण आपण अशी जास्तीची काहीच मेहनत करणार नाही. अगदी एकदम सोप्या पद्धतीमध्ये सहज कुणीही करू शकतील अशा कुरडया आपण आज करणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठची उकड काढताना तुम्ही टोप किंवा कढई जे काही घ्याल ना ते जाड बुदाचं घ्या. तसं नसेल तर खाली एखादा तवा ठेवून मगच त्यावरती असा टोप किंवा कढई ठेवून घ्या. ह्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपल्याला हे पीठ 5 मिनिटंच वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ छान वाफवलं गेलं आहे. पीठ वाफल्यावरती थोडं फुलून येतं. आता पीठ आपल्याला वर खाली करून घ्यायचं आहे. जो खालचं पीठ असतं ते वरती करायचं, वरचं खाली करून घ्यायचं आहे. तुम्ही खाली टोपाला बघा, अजिबात आपलं पीठ चिकटलं नाही. ह्यासाठी जाड बुदाचा टोप घ्यायचा.
तर आता इथे मी हे पीठ वर खाली करून घेते आणि पुन्हा आपल्याला गॅस आता मी बंद करून घेणार आहे. गॅस बंद करून आपल्याला हे 5 मिनटं पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. जे पीठ गरम असतं तर त्या वाफेने अजून हे पीठ गरम गरम वाफेत वाफवलं जातं. मी आता हे मिक्स करून घेतलं आहे. गॅस आहे तो आता बंद करून ह्यावरती झाकण ठेवून घेतलं. 5 मिनटं झालेली आहे. मी आता हे पीठ एका परातीमध्ये काढून घेते. टोपाला बघू शकता, पीठ खाली चिकटलं नाही. हे पीठ आपल्याला थोडं गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं गरम पीठ मळायला जमत नसेल तर तुम्ही हात एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा ओला करून घ्या, मी इथे दाखवल्याप्रमाणे, आणि नंतरच तुम्ही हे पीठ मळून घ्या, म्हणजे हाताला चटके लागणार नाही. आणि अजिबात असंही जमत नसेल तर एक पॉलिथिनची पिशवी घेऊन त्यामध्ये पीठ घालून चांगलं रगडून असं मळून घ्या. तसं नसेल तर मग तुम्ही एखादा सुती कपडा घेऊन तो ओला करून घ्या, त्यामध्ये पीठ घालून तुम्ही ते मळू शकता. कपडा ओला केल्यामुळे पीठ कपड्याला अजिबात चिकटत नाही, हवं तसं छान रगडून रगडून ते मळता येतं. आता हे मी थोडं थोडं करून पीठ चांगलं रगडून असं मळून घेतलंय. इथे मी जो चकलीसाठी आपण साचा घेतो तोच साचा मी इथे कुरडया करण्यासाठी घेतलाय. बारीक जी जाळी असते त्यामध्ये ती जाळी आपल्याला घ्यायची आहे. साच्याला थोडं आतमधून पाणी लावून घ्यायचं आणि नंतर एकदम बारीक जाळी आहे ती आपण कुरडया करण्यासाठी घालून घेतले. पीठ भरताना चांगलं दाबून असं साच्यामध्ये घालून घ्यायचं, त्यामध्ये पोकळी राहू नाही द्यायची. जर पोकळी राहिली तर त्यामध्ये हवा जाईल आणि मग कुरडया करताना त्या कुरडया सतत तुटत राहतील. मी पीठ चमच्याने असं साच्यामध्ये दाबून दाबून भरून घेते. इथे आता मी तुम्हाला कुरडया पाडून दाखवते. तुम्ही बघू शकता मी साचा फिरवते पण कुठेच आपली हे कुरडई तुटत नाही. जसा साचा फिरवतोय तशी ते आपल्याला घालता येते. कुरडई घालताना एकदम जाड घालू नका, सुकायला खूप वेळ लागतो. ह्या कुरडया मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. आता मी तुम्हाला अजून एक कुरडई घालून दाखवते. पातळ जर कुरडई घातली तर कुरडया लवकर सुकतात. मी एक दिवस ह्या फॅनखाली सुकवून घेणार आणि नंतर मग एक त्याला ऊन लावून घेणार, म्हणजे त्या वर्षभर चांगल्या टिकतात. कुरडया करताना एक थेंबही तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे कुरडया वर्षभर चांगले टिकतात. इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्या प्रमाणामध्ये 45 कुरडया आपल्या घालून झाल्या आहेत. कुरडया वरच्या बाजूने वाळल्यानंतर त्या परतून घ्यायच्या आहेत. कुरडया मी परतून घेते, अजिबात त्या प्लास्टिकला चिकटत नाही, अगदी सहज त्या निघून येत आहेत. कुरडया चांगल्या सुकल्या आहेत. एक कुरडई मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच समजेल की कुरडई चांगली सुकली गेले.
आता तुम्हाला ह्या कुरडया मी तळून दाखवते. तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि कुरडया तळून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता, तेलात घातल्या घातल्या आपल्या कुरडया अगदी तिप्पट ते चौपट अशा छान फुलून येत आहेत. आपण कुरडई करताना अजिबात पापडखार वापरला नाही. पापडखार न वापरताच भाकरीच्याच पिठापासून आपण ह्या कुरडया केलेल्या आहेत. रवा घातलेला आहे तरीसुद्धा कुरडई अजिबात तेलकट होत नाही. त्याच्या आधीची कुरडई आणि तळल्यावरतीची कुरडई बघू शकता, एकदम चौपट अशी ती फुलली आहे. एक कुरडई मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की कुरडई किती कुरकुरीत अशी झाली आहे. उन्हाळी रेसिपी प्रकार दुसरा. पाव किलो एवढे मी शाबू तांदूळ घेतले. शाबू तांदूळ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले. 2 वेळा चोळून आपल्याला हे शाबू तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. शाबू तांदळामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जाईल. शाबू तांदूळ धुवून झाले की आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी कितपत घालायचं तर बोट आपण ठेवलं शाबू तांदळावरती, शाबू तांदळाच्या वरती अर्धा इंच पाणी येईल इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इतपत वरती बोट ठेवल्यावरती पाणी येईल एवढं पाणी घालून रात्रभर हा शाबू तांदूळ मी भिजत ठेवला होता. सकाळी तुम्ही बघाल तर आपला शाबू तांदूळ अगदी छान असा फुलून आलेला आहे. आपल्याला हा शाबू तांदूळ आता कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे ज्या वाटीने शाबू तांदूळ घेतले होते ना त्याच वाटीने पाव वाटी एवढे पाणी घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं पाणी मी खाली कुकरमध्ये घालून घेतलं आणि शाबू तांदूळ आहेत त्यातले अर्धे शाबू तांदूळ मी घालून घेतले. कुकरमध्ये आपल्याला हे शाबू तांदूळ असे सगळीकडे एकसारखे करायचे. उरलेलं जे थोडं पाणी आहे ना त्यातलं पण मी थोडंसं पाणी 2 चमचे एवढं घालून घेतले. पुन्हा आपल्याला वरती शाबू तांदूळ घालायचे आहेत आणि सरळ एकसारखे सगळीकडून करून घ्यायचे. जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते मी हाताने असं शिंपडून सगळीकडे घेतलेलं आहे. पाणी आपल्याला हाताने सगळीकडे एकसारखं शिंपडून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावायचे आणि शिटीही लावायची, पण आपल्याला कुकरला शिटी होऊ द्यायची नाही. फक्त आपल्याला कुकर आहे ना तो गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला कुकरला शिटी नाही करायचं, तर फक्त कुकर गरम झाला पाहिजे एवढीच काळजी आपल्याला इथे घ्यायचं आहे. आपल्याला गॅसजवळच उभं राहायचं आहे. कुकर गरम झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. कुकर पूर्णपणे थंड झाला की नंतरच आपल्याला तो उघडून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी फक्त कुकर गरम केला होता, कुकरला शिटी नाही काढली, अजिबात एकही शाबू तांदळाचा दाणा आपला खाली चिकटला नाही. फक्त शाबू तांदूळ आपला छान असा फुलून आलेला आहे, मऊसूत असा दाणा झाला आहे. अशा चकल्या केल्या की चकल्या अगदी छान खुसखुशीत अशा होतात. पाव किलो आपण शाबू तांदूळ घेतले, त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे चांगले मोठे आहेत. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली. बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे.
बटाटा मी इथे किसून घेतलेला आहे. बटाटे आपल्याला ह्यासाठी किसूनच घ्यायचे, अजिबात ते मॅश वगैरे करू नका, म्हणजे बटाट्यामध्ये अजिबात गुठळी राहणार नाही. थंड झालेला शाबू तांदूळ आहे तो मी बटाट्यामध्ये घालून घेतला. मिरची ठेचून घातलेली आहे, हिरवी मिरची ठेचून घातली. तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता किंवा लाल मिरची मिक्सरला फिरून घालू शकता. इथे आपल्याला अजिबात पाण्याचा एक थेंबही वापर न करता हे मळून घ्यायचं आहे. शाबू तांदूळ तुम्ही फक्त कुकरला गरम करून घेतलात, म्हणजेच कुकर गरम झाला की लगेचच गॅस बंद करून कुकर थंड करून घेतलं. जर तुम्ही चकली केला तर ती चकली खाताना अजिबात कडक लागत नाही, तर छान खुसखुशीत अशी लागते. आपलं पीठ इथे मळून झालंय. चकलीचा साचा घेतलाय आणि ही चकलीची मी जाळी घेतलेली आहे, ती आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायची आहे. साच्याला आपल्याला तेल न लावता पाणीच लावून घ्यायचं आहे. मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी आपल्याला आतमध्ये साच्याला लावून घ्यायचं, म्हणजे चकलीचं पीठ आहे ते साच्याला चिकटणार नाही. आपल्याला चकलीचं पीठ साच्यामध्ये घालताना छान दाबून दाबून घालायचं आहे. थोडं जरी त्यामध्ये पोकळी राहील, हवा शिरेल आणि मग चकल्या घालताना तुटत राहतील. आपण शाबू तांदूळ कुकरमध्ये घालून फक्त कुकर गरम करून घेतला, याचे दोन फायदे आहेत. एक म्हणजे चकली घालताना तुम्हाला लहान मोठी ज्या साईजमध्ये हवी आहे त्या साईजमध्ये तुम्ही घालू शकता. चकली घालताना अजिबात तुटत नाही. दुसरं म्हणजे ह्या चकल्या अजिबात कडक होत नाही, तर एकदम खुसखुशीत अशा होतात. इथे आता साचा बंद करून घेतलाय. साचा बंद करून आपल्याला आता चकल्या घालायच्या आहेत. मी इथे पॉलिथिन पेपरवरती ह्या चकल्या घालून घेते. तुम्ही कॉटनच्या कपड्यावरती सुद्धा चकली घालू शकता. तुम्हाला अजून एक चकली मी इथे घालून दाखवते. आपल्याला ह्याच पद्धतीमध्ये आता सगळ्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. एक दिवस मी ह्या चकल्या फॅनखाली सुकवणार आहे, नंतर दुसऱ्या दिवशी मी ह्या उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. थोडेसे असे कुरकुरे घालून घेतले. एक दिवस मी ह्या चकल्या आणि हे कुरकुरे फॅनखाली सुकवले, दुसऱ्या दिवशी याला ऊन लावून घेतले. एकाच उन्हात अगदी कडकडीत असे ह्या चकल्या आणि हे कुरकुरे सुकलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्या चकल्या तळून दाखवते. चकली तळण्यासाठी तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मोठी ठेवून चकल्या तळून घ्यायच्या आहेत. असं वरून तेल असं घालून झाराने आपल्याला चकली तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता चकली छान दुप्पट ते तिप्पट अशी छान फुलली आहे. तुम्हाला इथे आता कुरकुरे तळून दाखवते. हे कुरकुरे सुद्धा अगदी चकलीसारखेच एकदम दुप्पट तिप्पट फुलतात आणि एकदम कुरकुरीत असे होतात. अगदी हे तुम्ही मुलांना मधल्या वेळेस खाय पिकनिकला कुठे बाहेर फिरायला गेलात तेव्हा सुद्धा असे तळून मुलांना नेलात खायला तर मुलं अगदी आवडीने खातील. मी चकली बघू शकता तळायच्या आधीची आणि तळलेली चकली अगदी दुप्पट ते तिप्पट छान अशी फुलली आहे. मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. तुम्ही आवाजावरून ओळखाल की चकली किती कुरकुरीत झाली. साबुदाण्याला वाफ देताना फक्त कुकर गरम करा, शिटीला वाफ यायला देऊ नका. त्या वाफेवरच छान असा साबुदाणा फुलून येतो. प्रकार तिसरा.
मी इथे 2 कप एवढं पीठ घेतले. हे पीठ तांदळाचं पीठ नुसत्या नाही, तर आपण जे मिक्स धान्याचं पीठ भाकरीसाठी दळून आणतो ना, तेच हे पीठ आहे. म्हणजेच तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणीचं मिक्स पीठ आहे. 2 कप पीठ घेतले, त्याला आपल्याला 1.5 कप एवढं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एका कपाला 1.5 कप पाणी. 2 कप पीठ घेतले तर 3 कप पाणी एवढं मी घालून घेतले. पाणी आपल्याला पहिलं गरम करून घ्यायचंय. त्यामध्ये मी 1 चमचा एवढं मीठ घातलंय. छोटा अर्धा चमचा एवढा मी पापड खार घातलाय. मीठ वाळवणीच्या पदार्थामध्ये थोडं कमीच घालायचंय आणि पापडखारमध्ये पण थोडंसं मीठ असतं. पाण्याला उकळी काढून घेतले. ह्यामध्ये मी आता अर्धा चमचा एवढं जिरं घातलंय. पाव चमचा काळी मिरी थोडीशी जाडसर अशी कुटून मी घालून घेतले. जिरं आणि काळी मिरी पापडाला चव खूप छान येते. आता गॅस एकदम कमी करून आपल्याला पीठ घालून घ्यायचंय. अशी उकड करताना जे तुम्ही टोप किंवा कढई घ्याल ते अगदी जाड बुदाची घ्या, म्हणजे खाली पीठ चिकटणार नाही. आता मी इथे पीठ आहे ते मिक्स करून घेतले पाण्यामध्ये. जे लाटणीला पीठ चिकटलेलं आहे तेच आपल्याला असं चमच्याने एका काढून घ्यायचंय. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून 5च मिनिटं आपल्याला हे पीठ आता वाफवून घ्यायचंय. आता मी यावरती झाकण ठेवून घेते. 5 मिनिटं झालेली आहेत. गॅस मी आता बंद करून घेतलाय. आता हे असं मी पुन्हा वर खाली करून घेतलंय. ह्यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय आणि असंच 5 मिनिटं हे झाकून ठेवायचंय. गॅस बंद करायचंय. तुम्ही हाताला पाणी लावून सुद्धा हे पीठ आहे ते मळू शकता, पण जर एकदम गरम असतं त्यामुळे तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून पीठ अगदी छान मळून घेऊ शकता किंवा एखादा सुती कापड घेऊन तो थोडासा ओला करून घ्या, पीठ घालून तुम्ही मळू शकता. मला मळून दाखवते. हे बघा, असं पिशवीमध्ये घातल्यावरती छान आपल्याला जसं हवं तसं रगडून रगडून हे पीठ मळता येतं. हे 5 ते 8 मिनिटं आपण असंच रगडून रगडून पीठ आहे ते मळून घ्यायचंय. पीठ मळून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता अजिबात पीठ जराही चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालंय. हाताला थोडासा पाणी लावून आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण तेलाचा वापर अजिबात करणार नाही. मी हाताला थोडं पाणी लावून घेतलं आणि आता हे गोळे आहेत ते मी करून घेते. मी इथे 2 पॉलिथिन पेपर घेतले. त्या एका खालच्या पेपरला मी हलकासा पाण्याचा हात लावून पिठाचा गोळा ठेवून वरून असा प्लेटने दाबून घेतलेला आहे. वरचा पॉलिथिन पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. इतपत असा आपला हा पापड आहे जो पातळ असा झालेला आहे.
तुमच्याकडे रोटी मेकर असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता. आपण हा सुकायला घालूया. सुकायला घालताना सुद्धा आपल्याला एका पॉलिथिन पेपरवर किंवा कॉटनच्या कपड्यावरती असा ठेवून हलका हात आहे तो आपल्याला असा पापडावरून फिरवून घ्यायचा आहे आणि पॉलिथिन पेपर काढून घ्यायचा. मी तुम्हाला अजून एक पापड करून दाखवत आहे. खाली पुन्हा हलका पाण्याचा हात लावून घेतला, पिठाचा गोळा ठेवला, पुन्हा पॉलिथिन पेपर ठेवून वरून प्लेटने मी प्रेस करून घेतलं. आपला इथे पापड तयार झालेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल की पापड जाड आहे तर तुम्ही तो लाटणीने लाटून घ्या. जेवढा शक्य होईल तेवढा पातळ करून घ्या. पातळ पापड सुकायला वेळ कमी लागतो, लवकर पापड सुकले जातात आणि छान चौपट असे हे फुलले सुद्धा जातात. आता मी तुम्हाला सुकायला घालून दाखवते. ह्याच पद्धतीमध्ये मी माझे सगळे पापड जे आहेत ते करून घेतले. मी 2 कप पीठ घेतले, त्यामध्ये 40 पापड होतात. पण तुम्ही लहान मोठे जशी साईज घ्याल तसे ते कमी जास्त होऊ शकतात. एका साईडने वाळल्यावरती दुसऱ्या साईडने आपल्याला ते पलटी मारून घ्यायचे. पण तुम्हाला मी दाखवते, जो पहिला पापड मी पलटी मारला तो थोडासा जास्त असा वाळला होता म्हणून तो वरखाली झालाय. पापड थोडे सुकत आले की लगेचच पलटी मारून घ्यायचे, म्हणजे त्याचा आकार बदली होत नाही. पापड तुम्ही बघू शकता एकदम पातळ असे आपले पापड तयार झालेत आणि मी एक दिवस फॅन खाली सुकवले, दुसऱ्या दिवशी ऊन लावून घेतले. तुम्ही बघा, बोटं बघू शकता, अशी छान बोटं दिसतायत, म्हणजे किती पातळ असा आपला पापड तयार झालाय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. पापड बघू शकता अगदी तिप्पट ते चौपट असा आपला हा पापड फुललेला आहे. मी तुम्हाला अजून एक पापड तळून दाखवते. इथे आपण मिक्स भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे जे आपल्याकडे तांदूळ, ज्वारी, बाजरी आपण मिक्स करून जे भाकरीसाठी पीठ दळून आणतो ते पीठ आहे. तुमच्याकडे जर असं पीठ नसेल तर तुमच्याकडे जे काही भाकरीचं पीठ असेल, तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचं, ते तुम्ही थोडं थोडं मिक्स करून घ्या आणि हे पापड करून बघा. तांदळाच्या पिठाला सुद्धा मागे काढतील इतके चवीला हे छान होतात. तुम्ही एकदा केलात तर दरवर्षी तुम्ही हेच पापड कराल, एवढी चवीला छान होतात.
पापड तळायच्या आधीचा आणि पापड तळल्यावरती त्याची साईज केवढी झाली आहे ती. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते, आवाजावरून समजेल.
प्रकार चौथा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅसचा, तेलाचा वापर न करता उन्हाळी स्पेशल रेसिपी करत आहोत. वर्ष काय 2 वर्ष जरी ठेवला तरी अजिबात खराब होत नाही, सहज कुणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी इथे 300 ग्राम जाडे पोहे घेतले. जे पोहे आपण कांदा पोहे करण्यासाठी घेतो तेच हे पोहे आहेत. पोहे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
तुम्ही इथे बघू शकता पोह्याचं असं काळसर असं थोडंसं पाणी आलेलं आहे, म्हणून आपल्याला हे पोहे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जी रेसिपी करणार आहोत ती छान पांढरी शुभ्र अशी तयार होईल. पोहे धुतल्यानंतर मी एका चाळणीमध्ये काढून घेतले, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते निघून जाईल. खाली मी असा बाऊल ठेवलेला आहे. आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं हे पोहे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. इथे आता 10 मिनटं झालेली आहेत. आपले पोहे अगदी छान असे भिजले गेलेत. एखाद्या बाऊलमध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही हे पोहे काढून घ्या. पोहे काढल्यानंतर आपल्याला हे चांगले मळून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं की पोहे एकदमच कोरडे आहेत, 1 किंवा 2 टेबलस्पून एवढंच पाणी ह्यामध्ये घाला. त्याशिवाय अजिबात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मी इथे आता अजिबात पाण्याचा वापर न करता हे पोह्याचं पीठ मळून घेतलं आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. 1 चमचा मी इथे चिली फ्लेक्स घातलेली आहे. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घातली तरीसुद्धा चालेल. खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा तुम्ही हिरवी मिरची घालू शकता तुमच्या आवडीनुसार. छोटा पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घातला आहे. एकदम छोटा पाव चमचाच मी घातलेला आहे. मीठ, चिली फ्लेक्स आणि बेकिंग सोडा आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पोह्याचं पीठ मळताना अगदी ते चांगलं रगडून मळा, अजिबात त्यामध्ये पोहा कुठेच दिसला नाही पाहिजे. छान पीठ आपल्याला एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही नव्याने स्वयंपाक शिकत असाल, जमत नसेल तर तुम्ही काय करा, पीठ फक्त पोह्याचं हलकं मळून घ्या. थोडं थोडं पीठ मिक्सरला छोटे छोटे गोळे करून घाला. पीठ जास्त मिक्सरला घालू नका. मिक्सरला थोडं थोडं पीठ घालून फक्त एकदाच मिक्सर फिरवा, जास्त वेळा मिक्सर अजिबात फिरवू नका. पीठ छान एकजीव असं मिक्सरला होईल. इथे आता तुम्ही बघाल अजिबात तेलाचा एक थेंबही वापर न करता मी हे पीठ मळून घेतले आणि पीठ अगदी छान एकसारखं असं मळलं गेलेलं आहे. आपल्याला ह्या पिठाचे असे पहिले गोळे करून घ्यायचे. मी इथे हा साचा घेतलाय. आपल्याला ह्या साच्याला सुद्धा तेल लावायचं नाही, तर बोटाने अगदी थोडंसं पाणी लावून घेतलंय, म्हणजे पीठ आहे ते साच्याला चिकटणार नाही. पापडी करायची जी जाळी असते ती मी घेतले, तिलासुद्धा पाण्याचा थोडासा हात लावून आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण पोह्याची बॉबी करतोय त्याला तुम्ही पोहा फिंगर, पोहा स्टिक किंवा पोहा कुरकुरेसुद्धा बोलू शकता. जाळी मी घालून घेतले, पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना आपल्याला चांगलं दाबून घालायचं आहे, त्यामध्ये थोडीही पोकळी राहू द्यायची नाही. जराही पोकळी राहिली तर हवा शिरेल आणि व्यवस्थित आपले जे पोहा बॉबी आहेत त्या पडणार नाहीत, तुटत राहतील सारख्या पडताना. म्हणून पीठ चांगलं दाबून दाबून घालून घ्या. पीठ घालून झालंय, साचा बंद करून घ्यायचा आहे. मी इथे पॉलिथिन पेपर घालून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला ह्या बॉबी घालायच्या आहेत. बॉबी जरी घालताना तुम्हाला सगळ्या एकत्र वाटल्या तरीसुद्धा नंतर आपल्याला त्या सहज वेगळ्या करता येतात. थोडंसं अंतर ह्यासाठी ठेवलं की आपल्याला ह्या बॉबी ज्या आहेत ना थोड्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे लवकर त्या सुकल्या जातील, एकमेकाला चिकटणार नाही. घालताना आपल्याला जास्त मोठ्या घालायच्या नाही, तर लहान लहान घालून घ्यायच्या. तळल्यानंतर अगदी दुप्पट ते तिप्पट चांगल्या फुलल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता मी लहान लहानच अशा घालून घेतलेला आहे.
तुमच्याकडे साचा नसेल तर अशी दुधाची पिशवी घ्या किंवा एखाद्या पॉलिथिन पेपरने तुम्ही असा कोन बनवून असे छोटे छोटे कुरकुरेसुद्धा तुम्ही करू शकता. जरी साचा नसेल तरीसुद्धा तुम्ही आता करू शकता. याच पोह्याच्या पिठापासून तुम्ही चकलीसुद्धा करू शकता. चकली बघा मी घालते पण अजिबात कुठेच ती मध्ये घालताना तुटत नाही. पीठ जर चांगलं मळून घेतलं असेल तर अजिबात तुमची चकली असू दे किंवा तुम्ही बॉबी जरी करत असाल तरी तुमच्या तुटणार नाही. यासाठीच मी तुम्हाला सांगितले पीठ पोह्याचं चांगलं मळून घ्या. तुम्हाला पीठ मळणं शक्य होत नसेल तर मिक्सरला थोडे थोडे पिठाचे गोळे घाला आणि एकदाच मिक्सरला फिरवून घ्या. पीठ छान एक जीव असं मळून येईल. इथे तुम्ही बघाल तर मी नंतर ह्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चकल्यासुद्धा वरून सुकल्या अशा वाटल्या की आपल्याला दुसऱ्या साईडने सुकवून घ्यायच्या आहेत. मी फॅनखाली सुकवून घेतले. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा सुकवू शकता. इथे बघा तर आपल्या छान बॉबी ह्या सुकल्या गेलेल्या आहेत. जास्त मोठ्या असतील ना तर त्याचे तुम्ही 2 भाग करून घ्या, कारण तळल्यानंतर ह्या अजूनच मोठ्या होतात. दुप्पट ते तिप्पट अशा छान त्या फुलल्या जातात. अजिबात आपण हे पीठ मळताना तेलाचा एक थेंबही वापर केलेला नाही, त्यामुळे हे बॉबी किंवा चकल्या जरी तुम्ही केल्या तरी वर्ष काय 2 वर्ष छान टिकतात. चकल्यासुद्धा आपल्या छान सुकल्या गेलेल्या आहेत. तळण्यासाठी मात्र आपल्याला गॅसचा आणि तेलाचा उपयोग करायचा आहे, त्याशिवाय तर आपण ही खाऊ शकत नाही. मी तेल गरम करून घेतले, थोड्या थोड्या बॉबी घालायच्या आहेत. तुम्ही बघाल इथे तेलात घातल्यावरती दुप्पट ते तिप्पट अशा ह्या फुललेल्या आहेत. तळायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. इथे मी तुम्हाला आता चकली तळून दाखवते. चकलीसुद्धा तुम्ही बघाल तर तेलात घातल्यावरती अगदी डबल ते टिबल अशी छान ती फुलली गेलेली आहे. आपली चकलीसुद्धा इथे तळून झाली, मी काढून घेते. तुम्हाला जर गोल चकली करायची नसेल तर तुम्ही चकलीचे स्टिकसुद्धा करू शकता. मी इथे थोडेसे तुम्हाला लांब लांब चकलीचे स्टिक करून दाखवलेत. ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही स्टिक करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये आवडत असेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही ह्या पिठापासून रेसिपी करू शकता वाळवणाची. इथे दुधाच्या पिशवीने जे आपण कुरकुरे करून घेतले होते ना ते तळून घेऊया. अजिबात साच्याचा वापर केला नाही, कोणाला समजणार सुद्धा नाही की साच्याचा वापर केला नाही. दिसायला इतके छान एक कुरकुरे असे दिसतायत. इथे आता पोह्याच्या बॉबी म्हणाल, पोह्याचे कुरकुरे, पोह्याचे पापडी, तुम्हाला जे वाटेल ते नाव तुम्ही देऊ शकता. तेही तळून झालेलं आहे. चकली बघा आपली तळण्याच्या आधीची चकली आणि तळल्यावरती चकली, आणि इथे आपले चकली स्टिकसुद्धा आणि हे आपले दुधाच्या पिशवीने केलेले कुरकुरेसुद्धा किती छान असे तळले गेलेले आहेत आणि किती छान असे फुलून आलेले आहेत. अगदी कुरकुरेसारखेच आपले हे कुरकुरे दिसत आहे. मी चकली तोडून दाखवते.
तुम्ही चकलीचा आवाज ऐकला असेल, त्यावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. दुधाच्या पिशवीने आपण जे कुरकुरे बनवले तेही तुम्हाला तोडून दाखवले, त्याचा आवाजही तुम्ही ऐकलाच असेल. चकली स्टिकचा आवाज तुम्हाला या आवाजावरूनच समजलं असेल किती सगळे छान कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. अजिबात जास्त मेहनत न घेता, तेलाचा एकही थेंब वापर न करता, गॅस न पेटवता एकाच पिठापासून आपल्याला आवडणारी रेसिपी आपण इथे करू शकतो, तेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.